नमस्कार, LokshaktiTV one या युट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत. आज आपण आमंत्रित केलेले विशेष पाहुणे आहे हबप महादेव महाराज शेंडे, जे भारूड ते चांगल्या रीतीने सादर करतात आणि भारुडातून समाज प्रबोधन करतात, तसंच ते उत्कृष्ट कीर्तनकार पण आहे. तर आज त्यांची आपण ही विशेष मुलाखत घेणार आहोत. नमस्कार महाराज.
रामकृष्ण हरी.
सर, पूर्वीचं भारूडचं जे स्वरूप होतं आणि आताचं जे भारूडचं स्वरूप आहे यामध्ये काय बदल झालेला आहे?
रामकृष्ण हरी. मी भारूड सम्राट महादेव महाराज शेंडे, वेळापूर. पूर्वीचं भारूड, आताचं भारूड, भारुडात फरक झालेला नाही, फरक झालाय तो लोकांमध्ये झालेला आहे.
हम्म. हम्म.
कारण पूर्वी जी नाथबाबांनी जी भारुडाची पद्धत लिहिली, कारण भारूड लिहिण्याचं कारणच एवढं होतं की जेणेकरून आजकालचा हा समाज लोकरंजनाच्या माध्यमातून, मनोरंजनाच्या माध्यमातून या परमार्थ क्षेत्राकडे कसा काय वळल याच्याकरता नाथबाबांनी भारुडाची निर्मिती केली.
हम्म. हम्म. हम्म.
कारण हरिपाठ लिहिला, भागवत लिहिलं किंवा ज्ञानोबरांनी ज्ञानेश्वरी लिहिली, त्यावेळेस त्यांना सर्वसामान्य माणसाला कळल या दृष्टिकोनातून हरिपाठाची निर्मिती केली. पुन्हा नाथबाबांनी त्याच पद्धतीनं ह्या सर्व साधारण समाजाला साध्या भाषेतून सांगायचा प्रयत्न केला, कूट अभंग लिहिले, मग अशा वेगवेगळ्या पद्धतीनं नाथबाबांनी लोकांना समजून सांगायचा प्रयत्न केला या भारुडाच्या माध्यमातून.
माध्यम.
काही सोंग घेतली, त्या सोंगातून जेणेकरून काही विचार जरी लोकांना नाही पटले तरी सोंग तरी पटलं जातं आणि त्या सोंगातून पुन्हा लोकांना प्रबोधन करायचं काम नाथबाबांनी केलं आणि तेच काम आम्ही सुद्धा करतो.
हम्म. अ, भारुडामध्ये अनेक वेळेस बरगुंडा बरगुंडा हा जो शब्द प्रयोग येतोय अ, तो काय प्रकार असतो?
हा, बुरगुंडा बुरगुंडा या शब्दात त्याचा व्यावहारिक अर्थ आहे मुलगा, मुलगी, पण त्याचा खरा आणि परमार्थिक अर्थ असा आहे की बुरगुंडा या शब्दाचा अर्थ आहे तुला भगवंताच्या दश अवताराचं ज्ञान होईल.
हा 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 हम्म.
जे देवाचे दहा अवतार आहेत तर त्या दहा अवताराचं ज्ञान होईल, म्हणजे अध्यात्माचं ज्ञान होईल.
बरोबर.
मग तो व्यक्ती असेल किंवा स्त्री असेल, सगळ्यांना ज्ञान होईल, म्हणजे बुरगुंडा होईल.
हो हो, बरोबर. त्याचा मुद्दा असा आहे की भारुडाचं पात्र करणारा पुरुष हा स्त्रीच्या वेशात पात्र करतो आणि सामाजिक प्रबोधन करतो.
हा,
काय कारण असेल तो स्त्रीच्या वेशात ते?
कारण सरळ जर असं हायर ड्रेसवर जर केलं तर लोकांना थोडंसं बरं वाटत नाही, बरं वाटत नाही म्हणून काही वेळेला कसं वाटतं, कारण ज्ञानोबराची एक ओव आहे, जैसे बहुरूपया माझे राजा राणी, स्त्री पुरुष भाव नसे म्हणे, जैसे लोक संपादित तैसेच करते.
हा. हम्म. हम्म.
आता काय नाथबाबाने साडी घातलेली नाही किंवा सोंग त्या पद्धतीने घेतलं नाही, पण आता जसं वातावरण असेल काही गोष्टीतून, मग पूर्वीच्या काळात ड्रेसवरच करायची, काही काही लोक उपारणं घेऊन करायची.
हा. हम्म. हम्म.
मग आता थोडंसं रंगील ढंगील आल्यामुळं काही आता बरेच जर साडी घालून करतात,
नाही, भारुडाचं स्वरूप चित्रीकरण बदललं आजकाल आजच्या बदललेलं, पण तरी लोकांना, प्रेक्षकांना ते आवडतं.
थोडंसं चित्रीकरण बदललं, कारण आवडतं.
बरोबर. सध्या जे भारूड आहे ज्याच्यातून तुम्ही समाज प्रबोधन करता, तर त्या समाज प्रबोधनचा तुमचा हेतू काय असतो, मुख्य हेतू काय?
प्रबोधनात करायचं म्हणजे बाबा ही तरुण पिढी जी व्यसनाधीन झालेले मुलं आहेत, आई वडिलांना न सांभाळणारी पोर आहेत किंवा होंडाबळी असेल अशा बऱ्याच गोष्टीचं ज्ञान त्या भारुडातून आम्ही समाजाला देतो.
हा. हम्म. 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 बरं, सध्या एक असा एक हे झालेला प्रकार की मुला मुलींचं लग्न होत नाही आणि आपण अनेक वेळा भारुडातून ती मांडणी केलेली, तर त्याच्या माग काय कारण आहे का मुला मुलींचं लग्न होत नाही तीस आणि चाळीस चाळीस वर्ष?
मुला मुलीचं लग्न न होण्याला कारण सुद्धा आपणच असतो.
हा.
कारण आज मुलांचे लग्न होत नाहीत असा विचार आपल्याला किंवा तुम्हाला तो प्रश्न निर्माण झाला, पण मागच्या पंधरा वर्षा वीस वर्षापूर्वीचा जर काळ पाहिला तर त्याचं कारण त्यावेळेस कळतं.
हम्म.
कारण त्यावेळेस आपण आपल्याच मुली गर्भामध्ये मारल्या, त्याच्यामुळे त्याचा परिणाम आज आपल्याला भोगायला आला. कारण पातके, नाथबाबा सांगतात, पातके करिता पुढे आहे पुसता, काय उत्तर देता होशील तू. आज जरी पाप केलं तर उद्या तुला कोणी नाही कोणी विचारणार आहे, त्यावेळेस तू काय उत्तर देणार? कारण त्यावेळेस मुली कमी पडल्या आणि त्याच्यामुळे आज हा प्रॉब्लेम आला. एक पाच सात वर्षांनी मला जेव्हापासून बंद झाल्या, आता सात आठ वर्षांनी पुन्हा हायस पहिले सुरू होईल.
हम्म हम्म. म्हणजे हे चक्र प्रकारे चालू, पण म्हणजे मुलांच्या पण अपेक्षा वाढल्यात, मुलांच्या अपेक्षा वाढल्यात, ते ते एका साईडला आहे, पण जास्त करून स्त्रीभ्रूण हत्या झाल्या असं आपल्याला आपलं मत.
हा, स्त्री भ्रूण हत्या झाली, अपेक्षा तर वाढल्यातच, कारण मुला मुलींच्या आईबापाच्या अपेक्षा जास्त वाढलेल्या आहेत.
हम्म.
हो, कारण पोरांच्या आईबापाच्या अपेक्षा कमी कमी म्हणजे कसं आहे, कारण अपेक्षा ठेवूनच आता सध्या चालत नाही, कारण पुढचा मेळच खात नाही.
स्त्रीभ्रूण हत्या एका साईडला होती, त्यातून तुम्ही भारुडातून समाज प्रबोधन केलं का त्या काळामध्ये?
केलं की
आपण हे भारुडा भारुडातून समाज प्रबोधन हे किती वर्षापासून करताय?
मी जवळजवळ पंचवीस वर्ष झालं करतो.
सर, सगळ्यात महत्वाचं म्हणजे आजची तरुण पिढी व्यसनाच्या आहारी जात आहे, आपण हे पण पाहता, आणि अशा अनेक समाजात उदाहरणं आहे का फार त्यांनी घरं दारं जमिनी विकल्यात, तर तुम्ही कुठला संदेश देता की ह्या तरुण पिढीने व्यसनाच्या आहारी जाऊ नये?
मी तर असं सांगेन, तुम्ही परमार्थ करा नका करू, गळ्यात माळ नाही घातली तरी चालेल, पंढरपूरला नाही गेला तरी चालेल, आषाढी वारी नाही काही केले तर चालेल, कोणत्याच देवाचं नाही दर्शन घेतलं तर चालेल. तुम्ही तुमच्या घरामध्ये राहा, निवांत राहा, निवांत खा, पण व्यसनाधीन आयुष्य जगण्यापेक्षा, कारण तुम्हाला तुमची गरज नसते पण तुमच्या कुटुंबाला तुमची गरज असते, तुमच्या लेकराबाळांना तुमची गरज आहे. कारण माणूस एकदा व्यसनाधीन झालेला माणूस कोणत्या थराला जाईल सांगता येत नाही, कोणत्या थराला जाईल सांगता येत नाही.
बरोबर.
त्याच्यामुळे स्वतःबरोबर दुसऱ्याचंही आयुष्य बर्बाद होतं. त्याच्यामुळे प्रत्येक तरुणानं नाहीतरी व्यसन आणि फॅशन करून तुम्हाला मिळतं तरी काय, व्यसन आणि फॅशन करून तुम्हाला मिळतं तरी काय, वाईट गोष्ट गोष्टीवरून तुमचा कधीच घसरू देऊ नका पाय.
बरोबर. बरोबर.
एखादी दिसली ना स्त्री, तिला जर तुम्हाला आलं म्हणता माय, तर तुम्ही या जगाचे ज्ञानोबाराय, तुम्हीच या जगाचे तुकोबाराय, तुम्हीच या जगाचे छत्रपती शिवराय. त्याच्यामुळं जेणेकरून व्यसनापासून दूर राहिलं पाहिजे, स्वतःचं आयुष्य सुधारतं आणि आपल्याबरोबरच समाजाचं किंवा आपल्या कुटुंबाचंही आयुष्य सुधारलं जातं.
अनेक असा एक विषय की आजचे तरुण असतील, त्यांचे आई वडील असतील, हे पण अंधश्रद्धेच्या आहारी गेलेले, कसं भारुडातून तुम्ही त्याचं प्रबोधन करणार आणि कुठल्या कुठल्या गोष्टीच्या आता सध्या अंधश्रद्धामध्ये त्या आहारी जाण्याच्या प्रकारे?
बरेच प्रकार बरेच प्रकार असतात. कारण का ज्या माणसाला जी बुद्धी आहे त्याच्यावर जे ज्या पद्धतीने संस्कार झालेले असतात त्या संस्काराच्या त्या रूढीच्या पद्धतीने माणूस चालतो. पूर्वीच्या काळात बाबा, कारण आई वडील सांगतात मग आमच्या काळात असं होतं, मग आता हल्ली पोरांना थोडंसं पटत नाही.
हम्म. बरोबर.
हो, कारण पूर्वीच्या काळामध्ये आपण संध्याकाळी घरामध्ये झाडून सुद्धा काढत नव्हतो.
हम्म.
का काढत नव्हतो तर बाबा पूर्वीचे लोक विचार करायचे बाबा केर संध्याकाळी जाऊ नये. पूर्वीच्या काळामध्ये कपडे शिवत असताना हाताने शिवायचे, हाताने शिवत एखादी सुई जा बाहेर जाऊ नये, एखादं काय वस्तू एखादी बाहेर जाऊ नये याच्याकरता करायचं.
हम्म.
पण हल्ली पुन्हा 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 हळूहळू पद्धती बिघडत चालल्या. आणि काय काय तरी सुद्धा लोक काय काय तरी सुद्धा लोक अंधश्रद्धेच्या पाठीमागे जातात. आणि अंधश्रद्धेच्या पाठीमागे गेल्यामुळे काय होतं, आपल्या बुद्धीमध्ये फरक पडतो आणि मग संसारिक हानी आपल्या पाठीमागे काय काय गोष्टीची लागते.
बरोबर. सर, शेवटी अ, तुम्ही तरुणांना कोणता संदेश देऊ इच्छिता?
तरुणांना एक बाबा व्यसनाधीन आयुष्य जगू नका, समाजाची सेवा करा, जेवढी करता येईल तेवढी करा, देशाची सेवा करा, परमार्थ तुम्ही करा नका करू, कारण भगवान परमात्म्याने सुंदर असा देह तुम्हाला दिलाय आणि तो म्हणजे फक्त भजनाकरताच दिलाय. देवे दिला देह भजना गोमटा, तो या झाला फाटा बाधिकेचा. कारण देवाने सुंदर असा नरदेह दिलाय, मग ते आयुष्यामध्ये आल्यानंतर चांगलं राहिलं पाहिजे, चांगलं वागलं पाहिजे, चांगलं बोललं पाहिजे. कारण साच आणि मवाळ, ज्ञानोबा सांगता साच आणि मवाळ, कारण देवाने तोंड दिले, या तोंडाने चांगलं बोललं पाहिजे, चांगलंच ऐकलं पाहिजे. तुम्ही काय ऐकताय त्याच्यावर तुमची संस्कृती असते.
हम्म. बर
आपण काय बोलतो, आई वडील जर व्यवस्थित बोलत असतील तरच लेकरं व्यवस्थित बोलतील.
बरोबर.
कारण शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी, जसं पेराल, कारण आंब्याचं झाड लावल्यावर लिंब लागत नाही, त्या पद्धतीने पद्धत असते.
बरोबर.
मग त्या मुलांनी एक केलं पाहिजे का, समाजात जीवन जगत असताना चांगलं जगलं पाहिजे. आणि एखाद्याला नाही चांगलं जगता आलं नका जगू, पण कमीत कमी एखादा जगत असेल त्याला तरी अडवू नका.
बरोबर.
एखाद्याचं घर तुटलं असेल, तुम्हाला जोडता येत असेल जोडा, नाही जोडता आलं नका जोडू, पण कमीत कमी ते तोडण्याचा तरी प्रयत्न करू नका.
बरोबर.
आणि हल्ली हल्ली आता गावामध्ये काय झालंय की काड्या करायचं काम, हे ना काड्या करायचे, सर्वसामान्य एखादं कुटुंब असेल हो तर बऱ्याच लोकांना ते सवय असते, तर ते काड्या करायचं सुद्धा काम बंद केलं पाहिजे.
हम्म. म्हणजे भारुडाचा उद्देश हा समाज प्रबोधनाचे फक्त.
समाज प्रबोधन करायचं.
आपण एका साईडला हबप महाराज पण आहात आणि दुसरं म्हणजे कीर्तनकार पण आहात अ, आणि अ, भारूड पण तुम्ही हे करता, तर यातला ताळमेळ तुम्ही अ, कसा साधता?
भारूड ही कला वेगळी आली आणि कीर्तन ही परंपरा वेगळी आली.
हा. वेगळं आले, हा.
कारण कीर्तनामध्ये ज्ञानच लागतं.
हम्म.
बऱ्याच गोष्टी अशा असतात की जे कीर्तनात लागतात ते भारुडात चालत नाहीत.
बरोबर.
भारूड थोडंसं रंगील विषय येतो, त्याच्यामुळे थोडंसं लोकांचं मनोरंजन करणं गरजेचं असतं. त्यामध्ये जर आम्ही सुरुवातीपासून अध्यात्मच सांगत बसलो तर लोकांची ऐकण्याची मनस्थिती नसते. मग थोडंसं लोकांना खेळवत ठेवून, लोकांच्या मनाचा विचार करून, त्यांना बाबा थोडंसं हसवून, थोडंसं विनोद करून त्यांची मनं जिंकायची. आणि एकदा मनं जिंकल्यानंतर मग त्यांच्यावरती परमार्थिक जो ठसा असतो, ज्ञानोबारायांनी जे सांगितलं, तुकोबारायांनी जे सांगितलं, ते कशा पद्धतीने जीवन जगलं, नाथबाबांनी कशा पद्धतीने जीवन जगलं आणि त्यांनी जे प्रबोधन केलं ते प्रबोधन पुन्हा आम्ही या भारुडातून लोकांना सांगतो.
नक्कीच हे होते हबप महादेव महाराज, जे भारुडातून समाजाचं प्रबोधन करतात. व्यसनाचा विषय असेल, त्याशिवाय अंधश्रद्धेचा विषय असेल, असे अनेक विषय ते हाताळतात आणि त्यातून तरुणांना ते योग्य असा मार्ग सांगतात. धन्यवाद महाराज, आपण आमच्या चॅनलला मुलाखत दिली त्या.